जागतिक मधुमेह दिनानिमित्त पाथर्डीत जागरूकता रॅली व मोफत आरोग्य तपासणी शिबिर. जागतिक मधुमेह दिनानिमित्त Gajanan Hospital and Diabetes Care Centre यांच्या वतीने भव्य मधुमेह जागरूकता रॅलीचे आयोजन करण्यात आले. पाथर्डी तालुक्यातील विविध डॉक्टर्स, केमिस्ट, आरोग्य कर्मचारी तसेच नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग या रॅलीत पाहायला मिळाला. रॅलीची सुरुवात गजानन हॉस्पिटल, शेवगाव रोड इथून झाली. शहरातील मुख्य पेठमार्गे जात उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यानंतर डॉक्टर सुरेखा लोखंडे यांनी उपस्थित नागरिकांना मधुमेहाची कारणे, लक्षणे, प्रतिबंध आणि जीवनशैलीतील आवश्यक बदल याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा पुढचा भाग म्हणून Gajanan Hospital and Diabetes Care सेंटरमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरात नागरिकांची मधुमेह तपासणी, रक्तदाब चाचणी, हाडांच्या घनतेची मोजणी तसेच रक्त आणि फुफ्फुसाची मोफत तपासणी करण्यात आली. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत रुग्णांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. समाजाच्या आरोग्य जागृतीसाठी घेतलेला हा उपक्रम स्तुत्य असल्याचे नागरिकांनी सांगितले. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
आज आपल्या पाथर्डीमध्ये डॉक्टर लोखंडे मॅडम यांच्या माध्यमातून मधुमेह नियंत्रण याविषयी थोडं जनजागृती रॅली याचं आयोजन केलं होतं. आता तसं विचार केला तर मधुमेह हा भारतातील जवळजवळ 70% लोकांच्या शरीरामध्ये पसरलेला आहे व त्यासाठी नियंत्रणासाठी जी जनजागृती जी आहे ती चांगल्या प्रकारची आहे. आता स्वतः मी शुगरचा जवळजवळ पोहोचलेला पेशंट आहे, पण मागच्या वर्षापासून मी मॅडमच्याकडे शुगर नियंत्रणासाठी ट्रीटमेंट चालू केली आणि आतापर्यंत रिझल्ट आला आहे तो बऱ्यापैकी रिझल्ट दिसतोय. म्हणजे थोडक्यात शुगर ही लागली, शरीराला लागलेली जी कीड आहे त्या नियंत्रणासाठी हे चालवलेलं जे उत्स्फूर्त कार्य आहे हे त्यांनी असेच पुढे चालू ठेवावे व देशाची आपल्या लोकांची सेवा करावी हेतून त्यातून मी सांगू इच्छितो.
धर्मार्थ काम मोक्षानाम आरोग्य मूलमुत्तमम हा मंत्र देणारी आपली धन्वंतरी देवता आरोग्याचं महत्त्व विशद करते. त्याचाच एक भाग म्हणून आज वर्ल्ड डायबिटिक डे आमच्या पाथर्डी येथील प्रसिद्ध डायबिटिक तज्ज्ञ डॉक्टर सुरेखा लोखंडे मॅडम या सातत्याने डायबिटिक अवेअरनेस व्हावा यासाठी गेली 7 वर्षापासून पाथर्डीमध्ये वॉकेथॉन घेतात. यामध्ये विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे पाथर्डीतील सर्व डॉक्टर्स सहभागी होतात आणि त्यांचे रुग्णही यामध्ये सहभागी होतात. आपण जर पाहिलं गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये भारतामध्ये मधुमेह रुग्णांची संख्या वाढत आहे. मोबाईलचा झालेला अतिवापर, बैठे आपण म्हणजे व्यवसाय करतो, व्यायामाचा जो आपण अभाव या जीवनामध्ये आपला आढळतो, त्याच्यामुळे मधुमेह रुग्णांची संख्या वाढत आहे. आणि अशा काळात आपण आपले पथ्य, आपले आपले विचार, बैठक एका वेगळ्या व्यवस्थेमध्ये जर आणली तर आपण मधुमेहापासून आपलं स्वतःचं संरक्षण करू शकतो. आणि हाच विचार आज या रॅलीमधून डॉक्टर लोखंडे आणि त्यांच्या परिवारानं पाथर्डीकरांना देण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याबद्दल देवनाथ फाउंडेशनच्या वतीने मी त्या उभयंतांचं कौतुक करतो. आणि निश्चित हा अवेअरनेस आपण सर्वांनी आज घरी जाताना आपल्या रुग्णांना, आपल्या परिसरातील, आपल्या घरातील व्यक्तींना द्यावा, हेच आवाहन या निमित्ताने मी करू इच्छितो.
जागतिक मधुमेह दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आज सर्व पाथर्डी येथील जे डॉक्टरांनी जो उत्साह दाखवला आहे हा जो दिवस सेलिब्रेट करण्यासाठी, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. ह्या वर्षीची जी डायबिटीज डेची थीम आहे ती आहे diabetes and wellbeing and diabetes at work place. बऱ्याचशा जे डायबिटीजचे पेशंट्स आहेत त्यांना वर्क प्लेसला कसं हँडल करायचं आपलं डिसीज, त्यानंतर जो शाळेमध्ये जे विद्यार्थी असतात टाईप 1चे, त्यांनी कसं हँडल करायचं आपलं डायबिटीज, सोशल स्टिग्मा जो असतो, जी निगेटिव्हिटी असती ती घालवण्यासाठी ह्या वर्षीची थीम आहे. तर that is diabetes and wellbeing and managing the diabetes at work place. So आपण नुसतं ट्रीटमेंट देऊन पेशंटचं पूर्ण परिपूर्ण ट्रीटमेंट होत नाही. नुसते इंजेक्शन आणि टॅबलेट्स देऊन, OHA देऊन त्याचं पूर्ण ट्रीटमेंट होत नाही. तर त्याबरोबर पेशंटला mental support, family support and social support लागतो, की जो आपण ह्या अवेअरनेस रॅलीतून आपण आज दाखवला आहे. तर सर्व समाजाचं एक महत्त्व आहे की त्यांनी ह्या सगळ्या पेशंट्सला सपोर्ट करायला पाहिजे, डायबिटीजबद्दल जागरूकता वाढवली पाहिजे आणि त्या पेशंटला वेळच्या वेळेला फॉलोअपला आणि पाहिजे ती कॉम्प्लिकेशन स्क्रीनिंग आपण करायला पाहिजे. सर, डायबिटीज दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्व जमलेल्या सहकाऱ्यांचे मी खूप खूप आभार मानते.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.